मराठ्यांचा बाले किल्ला आणि धाराशिव जिल्हा आहे आणि दहा तारखेला आपल्या धाराशिव जिल्ह्यात संपूर्ण धाराशिव जिल्ह्याची महाराली मान्य म्हणून आचार्य नेतृत्वाखाली होणार आहे त्या अनुषंगाने आज आम्ही संपूर्ण मराठा जिल्ह्याची बैठक आयोजित केली होती आपण बघितलं असेल या बैठकीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे त्यावरूनच याच्या दहा तारखेची जी रॅली आहे ती मोठ्या प्रमाणात होणार आहे हे सिद्ध झालेलं आहे आणि दहा तारखेच्या रॅलीला मी दारा जिल्ह्याला आवाहन करतो महिला असतील विद्यार्थी असतील पुरुष असतील सर्वांनी उपस्थित राहावे रॅलीचं एकंदरीत नियोजन दे देवी देवीकर चौकापासून सुरुवात होणार आहे दारासमर्ती देवी दर्गा संत गाडगेव बाबा तो आंबे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात रॅलीचे सांगता होणार आहे आणि या रॅलीला दारा शहरातून नियोजन केलेलं आहे संबंध मुस्लिम माधव असतील धनगर बास्तू असतील यांनी पाण्याचं नियोजन अल्पभराचं नियोजन केलेलं आहे सर्व नगरचे लोक असतील मराठा सेवक असतील यांनी पाणी साफ पाणी द्यायचं अल्पपराचं नियोजन केलेलं आहे जे मराठा बांधव या ठिकाणी येणार आहेत त्या मराठा बांधवाची थोडावी गावांनी जिम्मेदारी घेतलेली आहे कुठलीही तथून पेटणार नाही प्रत्येक गावातून बाक चटणी येणार आहे आणि त्या प्रमाणात आम्ही त्यांची जेवणाची सोय करू ते जे हे एक अतिशय उत्कृष्ट असणार आहे आणि रॅलीला एक उत्कृष्ट प्रकारचा आम्ही रथ तयार करणार होतो तुम्हाला त्या दिवशी समजत आणि सकल मराठा जिल्ह्याच्या सर्वच पक्षाच्या लोकप्रतिनिधीला आवाहन करण्यात येत आहे जर तुम्ही या रॅली सहभागी होणार असाल आणि सन्मान्य मनसदारा दारायच्या ज्या काही मागण्या असतील त्याला तुमचं समर्थन असेल तरच तुम्ही या रॅली सहभागी व्हावं असं सकल मराठा समाजाच्या वतीनं आवाहन संपूर्ण मराठा सकल मराठा मागणी जी आहे पन्नास टक्के मी सगळे राजकीय जोडे बाजूला ठेवलेलं आहे मी फक्त आणि फक्त एक मराठा यादा आपल्या समोर या ठिकाणी म्हणून मी उभा आहे या ठिकाणी आम्ही ज्या पद्धतीने आतापर्यंत केसेस घेतले आंदोलन केली सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं विधानसभेची सुद्धा तयारी आपल्याला आपल्यामधून एक बांधव त्या ठिकाणी पाठवावं लागेल काशीरामनी ज्या पद्धतीने सांगितलं होतं उत्तर प्रदेश मी सुरुवातीला पडणार सुरुवातीला पाडणार आणि नंतर मी निवडून येणार आपण मोर्चे काढून पस्तीस लाखाचा आकडा पार करून दीड कोटी सभा घेऊन उतर या अधिवेशनात आपल्याला कुठल्याही पद्धतीचं ठोस आश्वासन सरकार बी देत नाही आणि आपल्या मतावर निवडून आलेले विरोधक पण पन्नास पन टक्केच्या आतील ओबीसी मधील परम पूजने बाबासाहेब आंबेडकरांना मान्य असलेलं संविधानिक आरक्षण आपल्याला जर हे मागण्याचं धाडस करत नसतील तर आपल्याला ह्या सगळ्यांचा हिशोब घेण्याची हीच ती योग्य वेळ आहे नंतर असा पण त्यावेळेस मी सांगितलं सांगितलं होतं ही जी मशाल आहे ती पेटवून आपण अशीच विधानसभेपर्यंत ठेवायची थे आपण लोकसभेचा गरीबिकावा जिंकलाय आता विधानसभेचा गड जिंकण्यासाठी हीच मशाल आपण आपल्या सर्वसामान्य माणसाच्या हातात देऊन या सगळ्या पापी लोकांचं पूर्ण नामहरण करण्याची वेळ मला वाटतं आहे अचूक वेळ अचूक संधी प्रत्येकाला जाणावी आणि प्रत्येकाला एक मेसेज सुद्धा जागा पाहिजे पोहोच होईल हे पाहावं असं मला वाटतं ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूज ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका